काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. योग याग तपे केली तयाने अमुपे, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनिंदे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने केले झाले तार, बाबाजीच्या चरण दास तुका.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. पांडुरंगा
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा वेर, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. प्रस्तुत प्राप्त स्थळी भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेनं चालू असलेला हा कार्तिक मास, मासानाम कार्तिको. कृष्ण परमात्म्याने अर्जुनाला गीता सांगत असताना कार्तिक मासाचं महत्त्व सांगितलं. जसा मार्गशीर्ष आहे ना तसाच कार्तिक महिना आहे. कार्तिक महिन्यामध्ये जित जितकी आपण भक्ती करू ती अधिक प्रमाणात आम्हाला फळ देत असते. या कार्तिक मासामध्ये भगवान प पंढरीश परमात्म्याचं प्रबोधन होत असतं, म्हणजे देव उठतात. काल एकादशी झाली, त्या एकादशीचं नाव काय होतं? देव उठी एकादशी. भगवान पंढरीश परमात्मा चातुर्मासामध्ये आषाढीच्या एकादशीला, आषाढी एकादशीला नाव आहे देवशयनी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी परमात्मा झोपतात आणि चार महिन्याकरता झोपत असताना विश्वाचं सगळं कार्य पालनपोषणाचं कुणाकडे देतात? भगवान शिवाकडे देतात. भगवान शिवाला सांगितलं जातं, तुम्ही आता सांभाळा, चार महिने आम्ही आराम निद्रस्त. शिव परमात्मा तेव्हाही भेटायला येतात, त्यांच्या हाती कारभार सोपून परमात्मा निद्रस्त असतात. याला शास्त्रकारांनी आद्यगुरु शंकराचार्यांनी फार गोड वर्णन सांगितलं. ते बोलतात, खरंच देव झोपला का?
खरंच जर देव झोपला तर आपण सगळे झोपू. मग देव झोपले नाही तर देव झोपायची एकादशी का? फक्त पर बाप जसा आपलं लेकरू मोठं झालं की वडील काय करतात, आपलं लेकरू कारभार कसा सांभाळतो हे पाहण्याकरता काय म्हणतात, बाबा रे हे तुझं कारभार आहे, तू कसा करतोस मी फक्त पाहतो, मला काही देणं घेणं. खरंच देणं घेणं नाही का? खरंच देणं घेणं नाही का? वडील सोबत असताना मुलांनी जर दोन एकर शेती विकली, शांत बसतील का? नाही बसणार. फक्त परमात्मा सोबत आहे, सांगतात मी झोपलो. तसं चातुर्मास संपल्यानंतर कालच्या कार्तिकीच्या एकादशीला परमात्मा उठले. उठल्यानंतर कालची जी वैकुंठ चतुर्दशी असते ना, झाली ती, त्या पर्व काळावर हरी हल हराचं मिलन असतं. भगवान शिव परमात्मा विष्णू परमात्मा झोपेतून उठल्यानंतर भेटायला आले, दोघांची भेट झाली. म्हणून वैकुंठ चतुर्दशीला फार मोठं महत्त्व आहे. वैकुंठ चतुर्दशीला हरिहराचं भेट होतं म्हणून महादेवाला तुळशीचं पत्र वाहिलं जातं आणि भगवान विष्णूला बेलपत्र वाहिलं जातं. काही पर्व काळ आहेत त्या पर्व काळावर विष्णूलाही बेलपत्र चालतं, काही पर्व काळ आहेत भगवान शिवालाही तुळस चालते. कालचा योग झाला आणि आजची ही त्रिपुरारी पौर्णिमा. आजच्या पवित्र पर्व काळावर आपल्या कार्तिक मासातील काकड्याच्या समाप्तीकरता सांगतेकरता एकदिवसीय कीर्तन महोत्सव आपल्या संपूर्ण गावकरी मंडळींनी नरसापूर या गावातील सर्व गावकरी मंडळींनी, सर्व वारकरी मंडळी असतील, भजनी मंडळ असेल, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, गाणारे गायक मंडळी असतील, वाजवणारे वादक मंडळी असतील किंवा बसून ऐकणारे श्रोते मंडळी असतील, गावातील सर्व मंडळी एकत्रित येऊन सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवत आहात. मला फार आनंद वाटला. बाबांनी म्हणलंच होतं, ताई तुम्ही मंडप पहा, एवढा सुंदर सभा मंडप आहे. मला खूप आनंद वाटला आणि त्याच्यापेक्षाही सुंदर माझा पांडुरंग परमात्मा आहे. या मंडपाला शोभेल असा माझा पांडुरंग परमात्मा आहे. आई जगदंबा स्वरूप माझी रुक्मिणी माता आहे आणि त्यांना अनुसरून तुम्ही सर्व पांडुरंग रूप असणारे माझे सर्व आदरणीय, माझ्यापेक्षा वडील असणारे सर्व भक्तमंडळी आणि सर्व आया माझ्या रुक्माई समान असणारे, तुमच्याबद्दल माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलं. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा रचितसे भक्ती, जरी हे बोल गंगा जळी.
तरी तुम्ही ते स्वीकारावे. माऊली ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, पुढं बसलेले महेशाचे स्वरूप, भगवान शिवाचं प्रत्यक्ष स्वरूप असणारे तुम्ही सर्व श्रोते आणि आई पार्वती मातेचं स्वरूप असणाऱ्या सगळ्या माय माऊल्या, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक करते. आजच्या सेवेकरता निवडलेला अभंग देहुनिवासी जगद्गुरु तुकोबारायांचा फार गोड अभंग आहे. जी नाम साधना आपण केली त्या नाम साधनेनं फळ काय मिळतं? काही लोकांचा प्रश्न आहे. तुकोबाराया सहज भजन करत बसले. काही लोक म्हणले, महाराज काय चालू आहे? भजन चालू आहे. तुकोबारायांची सवयच होती रोजची, या बरं बसा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. लोक म्हणले फायदा काय भजनाचा, फायदा काय? तुम्ही जर एखाद्या मुलाला म्हणलं माळ घाल दादा, सोडून दे व्यसन आणि जीवनाचा आनंद पहा, तो म्हणतो फायदा काय? अगोदर फायदा सांगा तर आम्ही मध्ये यायला तयार आहोत. त्यावेळी तुकोबाराया म्हणतात, बाबा रे फायदा विचारू नका, एक फायदा असेल तर सांगू, सगळेच फायदे, तोटा नाहीच, सगळेच फायदे आहेत. तुकोबाराया ओरडून सांगतात, बाबा रे लोक म्हणतात महाराज विठ्ठलाचं नाव घेतल्यावर काय होतं? तुकोबाराया म्हणतात काय होतं म्हणून विचारू नका, काय होत नाही ते मला विचारा. शब्द फार गोड आहेत मराठीचे. काय होतं म्हणून विचारू नका, काय होत नाही ते मला विचारा. सगळं काही भगवंताच्या चिंतनानं होतं. काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले, एका विठ्ठलाचं चिंतन केलं ना सगळं काही होतं. मग लोक म्हणले बरं आहे बाबा, विठ्ठलाचं चिंतन केलं सगळं काही होतं, मग बाकीचं? तुकोबाराया सांगतात सर्व साधनाचे सार, बाकीची साधना करत बसू नका, आयुष्याची वेळ फार कमी आहे, वेळ पुरणार नाही बाकीची साधना कराल तर. सगळ्यात सोपी साधनं, सगळ्या साधनाचं जे सार आहे, ज्या साधनेनं भवसिंधूतून पहिलं तीराला जाता येतं असं ते साधन आहे. सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार, भवसिंधूतून पहिलं तीराला जाता येतं, इतकं सोपं साधन आहे. मग बाबा बरोबर आहे ना? अरे पण आम्ही साधी भोळी माणसं दुसरं काही करायला गेलो तर? तुकोबाराया म्हणतात दुसरं काही करायच्या भानगडीतच जाऊ नका. योग याग तपे, काही लोकांनी योग केलं, काही लोकांनी तप केली, काही लोकांना याग केलं. योग याग तपे, याग केलं, तपे केली, पण निश्चितच स्वरूपानं त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाली असं नाही. मग सगळ्या साधनात सोपं जे नामसाधन आहे त्या साधनेनं भगवंताला आकळता शंभर टक्के येतं. खात्री करून सांगतो, म्हणे तुमचा जन्म वाया जाणार नाही, तुम्हाला भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भगवंताचं नामचिंतन करा असं तुकोबाराया सांगतात. मग कसं करावं? तर तुकोबाराया सोप्या भाषेत सांगतात, तुका म्हणे जपा जपा. काय जपा? मंत्र त्रिअक्षरी सोपा. तीन अक्षराचा मंत्र आहे, फार सोपा आहे. तीन अक्षर कोणते? विठ्ठल. तीनच अक्षर आहे, विठ्ठल. पण काही लोक भगवान शिवाचे भक्त आहेत, त्यांनी विठ्ठल कसं जपावं? काही भगवान दत्तात्रयाचे भक्त आहेत, अनेकांची अनेक भक्ती आहे, काही वेगवेगळ्या ठिकाणी दृढ आहेत. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवाचं काय, जगामध्ये सगळ्यात मोठे देव कोणते असतील तर तीन देव आहेत. मग या तिन्ही देवापेक्षा जगात दुसरं देव मोठं नाही, आधिपत्य यांचं आहे. तर भगवान तुकोबाराया जगाला ओरडून सांगतात, या तिन्ही देवाचं नामचिंतन वेगळं करायची गरज नाही. एका विठ्ठलाचं चिंतन केलं, तिन्ही देवाचं स्मरण केल्याचं पुण्य पदरात पडतं. म्हणून जपा, म्हणून त्या पांडुरंग परमात्म्याचं नामचिंतन करा. आणि नामसाधना ही कुणालाही करता येते. लहान लेकरालाही अवघड जाणार नाही, मोठ्यालाही अवघड जाणार नाही, वयोवृद्धालाही अवघड जाणार नाही, तरुणाला सुद्धा अवघड जाणार नाही. सगळ्यांना सोपी असणारी नामसाधना, ज्याच्या साधनेनं, ज्या साधनेमुळं भवसिंधूतून पहिलं तीराला जाता येतं, अशी सगळ्यात सोपी नामसाधना तुकोबाराया आजच्या अभंगामध्ये व्यक्त करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
कोणाला?
विठ्ठल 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 विठ्ठल
फोटो.
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल. हो. पुन्हा एकदा संपूर्ण गावकरी मंडळींच्या वतीनं कीर्तनाला उपस्थित असणारे सर्व गायक मंडळी, सर्व टाळकरी मंडळी आणि दोन्ही मृदंगाचार्य, सुंदर हार्मोनियम वादक आणि सुंदर अशी साऊंड सिस्टीम, सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते. सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होते, सेवेला सुरुवात करते.